आज किवळ नगरीमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचा सामाजिक, त्याच पद्धतीनं धार्मिक आणि भावनिक असा कार्यक्रम या ठिकाणी आज किवळ ग्रामस्थांच्या वतीनं संपन्न झाला. आणि या ठिकाणी त्या निमित्तानं गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी वही वाटपाचं नियोजन या वहीतुलेच्या माध्यमातून आदरणीय प्रभावती आत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि सर्व आयोजकांच्या माध्यमातून संपन्न झालं. त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि त्या निमित्तानं या गावातील जे प्रलंबित काही जे काही विषय आहेत, मग ते शेतीच्या पाण्याचे विषय असतील, गावातील काही सभामंडप, त्याच पद्धतीनं अंतर्गत रस्ते, या संदर्भातील सर्व विषयाच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीनं सकारात्मक चर्चा झाली. आणि ही सर्व कामं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करायची आहेत आणि त्या दृष्टिकोनातून माझासुद्धा इथून पुढच्या काळात प्रयत्न राहील.